नमस्कार मंडळी, तर माझं नाव आहे रुपाली आणि स्वागत आहे तुमचं Rupali kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला अशा चमचमीत आणि इंटरेस्टिंग रेसिपीज हव्या असतील तर पहिलं तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज आपण बनवणार आहोत ढाबा किंवा Restaurant Style paneer masala, एकदम घरगुती अवेलेबल असलेल्या सामानामध्ये आणि एकदम चमचमीत चविष्ट, बघता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे अशी ही रेसिपी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर काय केलेलं आहे, एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये दीड पळी तेल घेतले आणि साधारण दोनशे ग्रॅम पनीर आहे इथं. तर मी काय करणार आहे, पूर्ण क्यूब फ्राय करून घेणार आहे. हवं तर तुम्ही क्यूब्स करून घेऊ करून बारीक बारीक क्यूब करून त्याला फ्राय करून घेऊ शकताय. आता दोन्ही साईडने फ्राय करून घ्यायचं आहे छान कुरकुरीत. आता बघा, तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की हे पनीर आपण फ्राय करून घेतले त्यामुळे हे एकदम वातड किंवा चुई झालं असेल तर असं काही नाही आहे, एकदम सॉफ्ट पनीर झालेलं आहे. तुम्हाला दाखवते मी. आणि पनीरसुद्धा हे मन मलाई पनीर घेतलेलं आहे त्यामुळे एकदम सॉफ्ट आहे. हवं तर तुम्ही याचे क्यूब्स करून पाण्यामध्ये ठेवू शकता, जेणेकरून ते एकदम सॉफ्ट आणि मऊ राहतील. आता बघा, जास्त लोकांची भाजी जर आपल्याला बनवायची असेल आणि आपण विदाऊट पनीर न तळता जर त्या भाजीमध्ये टाकलं तर ते पनीरचे पीस आपले हे होतात, म्हणजे क्रश होतात. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जास्त लोकांची जर तुम्हाला भाजी बनवायची असेल तर अशा प्रकारे तुम्ही पनीर फ्राय करून भाजीमध्ये टाकू शकता, जेणेकरून ते पीस एकदम मेंटेन राहतात. आता काय होतं की आपण पनीर दोन्ही साईडनी फ्राय केल्यामुळं त्याच्या ज्या साईड असतात त्या लॉक झालेल्या असतात, त्यामुळं क्रश व्हायचा कुठं प्रश्नच येत नाही. आता बघा, आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे, ग्रीन पेस्ट. त्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे ओलं खोबरं, दोन मिरची, एक इंच आल्याचा तुकडा आणि एक लसणाची कांडी घेतलेली आहे सोलून. तर आता ओलं खोबरं हे ऑप्शनली आहे, याऐवजी तुम्ही सुकं खोबरं घेतलं तर चालेल, पण टेस्टमध्ये थोडासा फरक पडेल. जर तुम्हाला पॉसिबल झालं तर तुम्ही ओलं खोबरं यूज करा, म्हणजे एकदम प्रॉपर टेस्ट येते. जसं मी हे मी माझ्या पद्धतीने दाखवत आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने जर मग तुम्हाला सुकं खोबरं वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. आता हे बारीक क्यूब करून मी याच्यामध्ये टाकून देणार आणि याला ब्लेंड करून घेणार आहे. म्हणजे एकदम बारीक फाईन पेस्ट करायची नाही आपल्याला, ओबडधोबड हे अशा प्रकारे आपल्याला याचं जाडसर वाटण काढून घ्यायचं आहे. आता इथं मी घेतलेला आहे एक उभा चिरलेला कांदा, एक टोमॅटो आणि पनीरचा एक क्यूब घेतलेला आहे. आता या क्यूबमुळे काय होतं की आपल्या ग्रेव्हीला थोडंसं रिचनेस येतो यासाठी. आणि इथं मी घेतलेला आहे लाल मसाला, म्हणजे कांदा लसूण मसाला एक चमचा. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधी मिरची पावडर टाकली तरी चालेल तुमच्या गरजेनुसार. आता काय होतं की हे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. काय होतं की आपल्या ग्रेव्हीला एक ऑरेंज कलर येण्यासाठी आपल्याला ही स्टेप फॉलो करायची आहे. आता इथं आपण फोडणीची तयारी करूया. तेल घेतलंय, त्याच्यामध्ये तीन वेलची, एक चमचा जिरे आणि एक तमालपत्र घेऊन छान याला फ्राय करून घ्यायचं आहे.
आता तयार केलेली ग्रीन पेस्ट याच्यामध्ये टाकायची आहे. आता ग्रीन पेस्ट तुम्ही तुमच्या गरजेनुसार यूज करायची आहे, कमी किंवा जास्त. शक्यतो जेवढी आपण बनवली आहे तेवढीच याच्यामध्ये टाकायची, जेणेकरून जर दोनशे ग्रॅमची प दोनशे ग्रॅम पनीर असेल तर एवढी पेस्ट आपल्याला लागणारच आहे. आता छान परतून घ्यायची आहे. आता आपण लागणारे सर्व पावडर मसाले टाकून छान फ्राय करून घेऊयात. तर पहिल्यांदा तर मी घेतलेला आहे इथं एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर अर्धा चमचा, हळद पावडर अर्धा चमचा आणि धने पावडर अर्धा चमचा. आता हे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकताय. छान मसाला फ्राय करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आता दोन चमचे आपला कांदा लसूण मसाला झालेला आहे. एक चमचा ऑलरेडी आपण ग्रेव्हीमध्ये टाकला होता वा ग्रेव्हीचं वाटण तयार करताना. आता काय करायचं आहे, कंपल्सरी आपल्याला मिरची पावडर असो किंवा मग कांदा लसूण मसाला असो, ग्रेव्ही तयार करताना त्याच्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून एक छान सुंदर असा ऑरेंज कलर आपल्या ग्रेव्हीला येतो. म्हणजे आपल्याला फूड कलर वगैरे यूज करायची गरज अजिबात लागत नाही. तर ही स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे एकदम परफेक्ट रेसिपी तुमची बनू शकते. तर काय करायचं आहे, ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला एकदम छान असं तेल सुटलेलं आहे, एकदम परफेक्ट ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर याच्यामध्ये आपण आता टाकून घेणार आहे चवीनुसार मीठ आणि साखर. साखर तुम्ही स्किप करू शकताय, हवं तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकताय. आता ज्यामध्ये आपण ग्रेव्ही तयार केली होती त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकून आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आणि एकदा परतवून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे, तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे असेल म्हणजे ग्रेव्ही जेवढी थिक पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी कमी किंवा जास्त तुमच्या गरजेनुसार तुम्ही करू शकता इथं. आता बघा याच्यामध्ये फ्राय केलेले पनीरचे क्यूब टाकायचे आहेत आणि एक पाच मिनिटे याला छान दोन्ही साईडने परत म्हणजे परतून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या पनीरमध्ये ग्रेव्ही मुरली पाहिजे यासाठी. तर इथं आपली गरमागरम चमचमीत आणि चविष्ट पनीर मसाला भाजी रेडी झालेली आहे. थोडेसे मिरचीचे तुकडे, कोथिंबीर, बटर किंवा मग तूप टाकून मस्त गार्निशिंग करायचं आहे आणि मस्त गरमागरम तंदुरी नान, चपाती किंवा मग राईससोबत तुम्ही भाजी सर्व करू शकताय. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अजून पण रुपाली किचनला फॉलो किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, म्हणजे असेच व्हिडिओ नवनवीन इंटरेस्टिंग तुम्हाला बघायला मिळतील. आता Rupali kitchen चॅनल इंस्टाग्रामला सुद्धा आहे, तुम्हाला तिकडे शॉर्ट व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.